सन्माननीय राजसाहेबांचं भाषण झाल्याच्यानंतर मला एका एक या भागातल्या आमचं इथे मनसेचं पक्ष कार्यालय तर एका महिलेचा कॉल आला आणि त्यांनी मला सांगितलं की तुमच्याच पक्ष कार्यालयाच्या मागे एक एस बी आय बँक आहे आणि आमचं अकाउंट तिथे आहे आम्ही तिथे ज्या वेळेला जातो त्यावेळेला जे राजसाहेब म्हणाले की आ, हिंदीत बोललं जातं मराठीत बोलताना ती लोकं नाटकं करतात सो आम्ही सुरुवात इथूनच केलेली आहे आणि आज एस बी आयला आल्याच्यानंतर पहिलंच आम्ही पाहिलं तर नाव पाहिलं तर तिथल्या सगळ्या मोठ्या पोस्टवर ही बाहेरून आलेली लोक आहेत आम्ही या लोकांना विनंती केली त्यांच्या कार्यालयात जर कुठेही पाहाल तर मराठीचा कुठेच वापर नाही आहे सो so, जर तुम्ही या मातृभाषेत एक लाख अकाऊंट आहेत ह्या भागातल्या लोकांचे इथे आणि ह्यातले जवळजवळ पंच्याण्णव टक्केही मराठी लोकांची असतील तर मला असं वाटतं जिथे मराठीचा वापर जास्त आहे आमची मातृभाषा मराठी आहे आणि तिथे तुम्ही मराठी तरुणांना संधी दिली पाहिजेत जास्तीत जास्त मराठी मुलं कामाला असली पाहिजेत त्याच्यासोबत डोअर किपर असतील तेही मराठीत असले पाहिजेत कारण एस बी आयमध्ये बऱ्यापैकी ज्येष्ठ नागरिकांचे खाते असतात किंवा पेन्शनर लोकांचे खाते असतात आणि ही सगळी मराठी लोक आहेत सो आम्ही आज यांना ताकीद दिलेली आहे की याच्यापुढे बँकेंच्या भिंती देखील आम्हाला मराठीत दिसल्या पाहिजेत आणि ते जे काही डेशवर असलेली मुलं ही जवळजवळ सगळीच मुलं ही मराठीत असली पाहिजे एखादी ज्येष्ठ नागरिक मराठी आले तर त्यांच्याशी त्यांच्या भाषेत बोलण्यासाठी तुमची माणसं उपलब्ध असली पाहिजे अशा विविध गोष्टी आज आम्ही त्यांना सांगितलं पत्राद्वारे त्यांना कळवलेलं आहे त्यांना पुढील आठ दिवसाचा आम्ही आठ दिवसात ह्या काही गोष्टी ज्या सांगितल्यात त्या बदल कराव्या आणि त्यात जर बदल दिसला नाही तर त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण रागाला सामोरे जावं लागेल